नमस्कार मित्रांनो, टी आर पीच्या शर्यतीत टी व्ही सिरियलला खूप महत्त्व दिले जात आहे. टी आर पीच्या स्टार प्रवाहावरील मालिका खूप गाजल्या. या मालिका प्रेक्षकांना भरभरून प्रतिसाद मिळत आहे. परंतु स्टार प्रवाहावरच्या टी आर पी गाजवणारी मालिका म्हणजेच ठरलं तर मग आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची माहिती मिळत आहे. चला पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर स्टार प्रवाहावर बऱ्याच नवीन मालिका दाखल होत आहेत. तसेच ठरलं तर मग मालिका आता सायलीची खरी तन्वी असल्याचं लवकर समोर येणार आहे. एकंदरीत या सर्वांच मालिका बंद होणार असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र आता या चर्चांना स्वतः सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरीने पूर्णविराम दिला आहे. अलीकडे जिला एका चाहत्याने विचारलं होतं, ताई ठरलं तर मग ही मालिका निरोप घेणार का? यावर जुई म्हणाली, ही अजिबात खरी नाही. मला माहीत नाही कोण असं सांगतंय की ठरलं तर मग ही मालिका संपणार आहे. खरं तर अजून मालिका सुरू झाली नाही असं मी म्हणेन, कारण खूप महत्त्वाच्या गोष्टींचा अजून खुलासाच झाला नाहीये. अजून बरंच कथानक बाकी आहे. त्यामुळे आता ठरलं तर मग बंद होणार कसं, अशी माहिती ती स्वतः सांगत आहे. तर मित्रांनो, स्वतः जुई सांगत असल्यामुळे अशा अफवावर विश्वास ठेवू नका. तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहताय का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.